मोहोळ विधानसभा मतदारसंघात मतदान पार पडल्यानंतर मध्यरात्री स्ट्रॉंग रूम परिसरात 14 मोबाईलसह संशयास्पदरित्या आढळलेल्या उत्तर प्रदेशच्या लोकांवर काय कारवाई केली याची माहिती प्रशासनानं द्यावी, अशी मागणी अपक्ष उमेदवार रॉकी बंगाळे यांनी केली आहे.
मोहोळ विधानसभा मतदारसंघात 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडल्यानंतर मध्यरात्री स्ट्रॉंग रूम परिसरात 14 मोबाईलसह संशयास्पदरित्या सापडलेल्या उत्तर प्रदेशच्या लोकांवर काय कारवाई केली या संदर्भात प्रशासनानं माहिती द्यावी, अशी मागणी या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अमोल उर्फ रॉकी बंगाळे यांनी पत्रकार परिषदेत केली. दिनांक 20 नोव्हेंबर रोजी स्ट्रॉंग रूम परिसरात 14 मोबाईलसह सापडलेल्या लोकांना माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी पकडलं. बारसकर यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी त्यांना मोहोळ पोलीस ठाण्यात नेलं. त्यानंतर कोणतीही कारवाई न करता पोलिसांनी त्या लोकांना सोडून दिलं. याबाबत काय कारवाई केली याची सखोल चौकशी होऊन प्रशासनानं अहवाल सादर करावा आणि त्याची प्रत मला मिळावी. या प्रकरणाची सखोल चौकशी न झाल्यास लोकशाही मार्गानं आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही रॉकी बंगाळे यांनी दिला.
साहेब, मोहोळ मतदारसंघातून आपण राखीव मतदारसंघातून अपक्ष म्हणून इलेक्शन लढवलं, पण प्रकार असा घडला गेला, 20 तारखेला ज्या ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी पहाटेच्या रात्री 3 वाजता एक 2-3 मुलं 14 मोबाईल घेऊन UP बिहारचे होते असं म्हणजे UPचे आहेत म्हणून अनोळखी इसम आहेत म्हणून कळलं की ते स्ट्रॉंग रूमच्या काय अंतरावर बसून त्यांचं काय तर म्हणजे चुकीचा प्रकार चालला होता. माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर साहेबांनी त्यांना पकडलं रात्री 3 वाजता की काय चालू आहे, कसं चालू आहे. त्यांना उत्तर देता येईना, गाड्या ही नंबर प्लेटच्या विदाऊट नंबर प्लेटच्या गाड्या होत्या आणि त्या अनोळखी होती, त्यांना बोलता येईना. म्हणजे तिथून काय तर PIला फोन लावला वाटते, नंतर पोलीस स्टेशनला त्यांना हजर केलं, ती मोबाईल जमा केले, सगळा काय काय प्रकार झाला. मी PIला फोन लावला ती बातमी बघून की साहेब काय प्रकार आहे, हे असे 14 मोबाईल 14 टेबल असतात मतमोजणीला, सापडले 14 मोबाईल आणि ते सगळे UPचे आहेत, तेवढ्या रात्री तिथं काय करतात? मग साहेब म्हणले त्यांची मी माहिती घ्यायला लागलो, नक्की काय प्रकरण आहे. मी पुण्याला इकडे तिकडे फोन लावून सायबरला ह्याला त्याला मी बोलवून घेतलोय आणि काय प्रकार आहे मी बघालो. पण त्याच्यानंतर काय कारवाई झाली नाही म्हणून आम्हाला कळलं किंवा काय झालं आम्हाला माहित नाही. आमचा ठाम आरोप आहे की त्या दिवशी ज्या पोलिसांना ह्या आरोपींना जेव्हा हजर केलं गेलं, जे कोण अनोळखी लोक होते त्यांच्यावर काय कारवाई झाली किंवा ती कारवाई दाबली गेली का?